गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे आणखी तीन गुण पाहणार आहोत. मागच्या तासामध्ये आपण प्रगतिशील कर म्हणजे काय, प्रगतिशील कराची आकारणी कशा पद्धतीने केली जाते, प्रगतिशील कराचा वक्र कशा पद्धतीने तयार होतो हे पाहिल्यानंतर प्रगतिशील कराचे तीन गुण आपण पाहिले होते. त्यामध्ये लवचिकता, काटकसर आणि न्याय्यता या तीन गुणांविषयी आपण चर्चा केली होती. तर पहिला जो गुण सांगितला होता तो लवचिकता. लवचिकता म्हणजे काय? कराची लवचिकता म्हणजे सरकारला आवश्यकतेनुसार कर उत्पन्नामध्ये वाढ करता आली पाहिजे आणि इतर वेळी कर उत्पन्नामध्ये घट करता आली पाहिजे, त्याला आपण लवचिकता असे म्हणतो. आणि प्रगतिशील कराच्या बाबतीत अशी लवचिकता आपल्याला दिसून येते. त्यामुळे प्रगतिशील कराचा पहिला गुण आपण सांगितला होता तो म्हणजे लवचिकता. त्यानंतर काटकसरपणा. प्रगतिशील कराचा दुसरा गुण आपण सांगितला तो म्हणजे काटकसरपणा. काटकसरपणा याचा अर्थ कर वसुली खर्चामध्ये बचत होणे, कर वसुली खर्च वाढता कामा नये. आणि प्रगतिशील कराच्या बाबतीत काटकसरपणा या तत्वाचं पालन होते असं आपल्याला दिसून येतं. कारण सरकारला जेव्हा करापासून वाढीव उत्पन्न पाहिजे असतं, वाढीव महसूल पाहिजे असतो, वाढीव रक्कम पाहिजे असते, तेव्हा सरकारला कर वसुलीचा खर्च वाढवायची गरज नाही.
फक्त या प्रगतिशील कराचे दर थोडे वाढवून दिले की आपोआप या करापासून मिळणारं उत्पन्न वाढते, या करापासून मिळणारा महसूल वाढतो. त्यासाठी वाढीव यंत्रणा, वाढीव वसुली खर्च करण्याची आवश्यकता नसते. म्हणजेच प्रगतिशील कर पद्धतीमध्ये कर वसुलीचा खर्च वाढत नाही, कर वसुलीचा खर्च वाढवण्याची आवश्यकता नसते, म्हणजेच वसुली खर्चात काटकसर होते. म्हणून प्रगतिशील कराचा दुसरा गुण आपण सांगितला तो म्हणजे काटकसरपणा. आणि प्रगतिशील कराचा आपण तिसरा गुण अभ्यासला होता तो म्हणजे न्याय्यता. न्याय्यता म्हणजे काय? गरिबांना, अल्प उत्पन्न गटातील लोकांना कर आकारताना त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्या ठिकाणी न्यायाची निर्मिती झाली पाहिजे. आणि प्रगतिशील कर पद्धतीमध्ये श्रीमंतांना अधिक दराने कर द्यावा लागतो, अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी दराने कर द्यावा लागतो आणि गरीब असलेल्या लोकांना करामधून सूट दिली जाते. त्यामुळे या प्रगतिशील कराचा गरिबांवर कमी भार पडतो, अल्प अल्प उत्पन्न गटातील लोकांवर कमी भार पडतो आणि श्रीमंतांवर अधिक भार पडतो. त्यामुळे प्रगतिशील कर न्यायकारक असतात, इक्विटी निर्माण करणारे असतात, न्याय निर्माण करणारे असतात असं आपल्याला दिसून येते. म्हणून आपण प्रगतिशील कराचा तिसरा गुण पाहिला होता तो म्हणजे न्यायता. आणि या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे आणखी तीन गुण पाहणार आहोत. त्यामध्ये पहिला गुण आहे समता. समता कर आकारल्यानंतर समता निर्माण झाली पाहिजे, विषमता निर्माण होऊ नये. आपण पाहिलं प्रमाणशीर कर पद्धतीमध्ये कर आकारल्यानंतर एकाच दराने सर्वांना कर आकारला जातो. अल्प उत्पन्न गटातील लोकांना त्याच दराने, मध्यम उत्पन्न गटातील लोकांना त्याच दराने आणि श्रीमंत वर्गाला सुद्धा त्याच दराने कर आकारला जातो.
आणि त्यामुळे प्रमाणशीर कर पद्धतीचा गरिबांवर जास्त भार पडतो, गरिबांना आपल्या उत्पन्नाचा जास्त त्याग करावा लागतो. कर देय क्षमता कमी असून सुद्धा जास्त कर द्यावा लागतो गरिबांना. त्यामुळे प्रमाणशीर कर पद्धतीमध्ये आर्थिक विषमता निर्माण होते, त्या ठिकाणी आर्थिक समता निर्माण होत नाही. पण प्रगतिशील कर पद्धतीमध्ये श्रीमंताकडून अधिक दराने कर वसूल केले जातात, गरिबांकडून कमी दराने कर वसूल केले जातात. त्यामुळे गरीब आणि श्रीमंतामधली जी दरी आहे ती थोडी कमी होते. आर्थिक विषमता या ठिकाणी निर्माण होत नाही, कारण गरिबांना करामधून सूटच दिली जाते किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांना अतिशय कमी दराने कर आकारणी केली जाते, श्रीमंतांना अधिक दराने कर आकारणी केली जाते. त्यामुळे गरिबांवर प्रगतिशील कराचा बोजा कमी पडतो, गरिबांना क्रब-, प्रगतिशील कराचा भार कमी सोसावा लागतो, कमी सहन करावा लागतो आणि श्रीमंतांना कर जास्त द्यावा लागतो. म्हणजे एक प्रकारे श्रीमंताच्या खिशातून पैसा काढला जातो आणि गरिबांना दिला जातो. त्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीमध्ये आपल्याला समता या तत्वाचं पालन होत असलेलं दिसून येतं. आणि समता या तत्वाचं पालन होत असल्यामुळं आर्थिक विषमता वाढण्याऐवजी कमी होत असल्यामुळे प्रगतिशील कर पद्धतीचा समता हा एक महत्त्वाचा गुण आपल्याला दिसून येतो. त्यानंतर आपण प्रगतिशील कर पद्धतीचा पाचवा गुण पाहूया, तो म्हणजे उत्पादकता. प्रगतिशील कर हे उत्पादक असतात असं मानलं जातं. आता कराच्या बाबतीत उत्पादकता तत्व काय आहे याचा सविस्तर अभ्यास आपण केलेला असला तरी सुद्धा या ठिकाणी एका वाक्यामध्ये तुम्हाला उत्पादकता, कराच्या बाबतीतली उत्पादकता तत्व, कराच्या बाबतीतलं उत्पादकता तत्व म्हणजे काय याचा अर्थ रिमाइंड होण्यासाठी पुन्हा एकदा सांगतो. कराच्या बाबतीत उत्पादकता या शब्दाचा किंवा तत्वाचा अर्थ आहे वाढत्या खर्चावर कर दर वाढवून वाढीव वाढत्या खर्चावर कर दर वाढवून करापासून मिळणारं उत्पन्न वाढवून मात करता येते. वाढत्या खर्चावर त्याची तोंड मिळवणी करता येते किंवा वाढत्या खर्चावर मात करता येते. जे काही खर्च वाढलेला आहे तो खर्च कराचे दर वाढवून आपल्याला भरून काढता येतो. उदाहरणार्थ पूर्वी समजा दहा कोटी रुपये कर उत्पन्न जमा होत, प्रत्यक्ष करापासून दहा कोटी रुपये समजा सरकारला कर महसूल प्राप्त होतो, पण सरकारचा खर्च वाढला, सरकारला आणखी दोन कोटी रुपये वाढीव खर्च करावा लागला आणि हा वाढीव खर्च सरकारला जर कर उत्पन्नामधून भरून काढावयाचा असेल, कारण सरकार खर्च करते हे उत्पादक कार्यासाठी खर्च करते, असं उत्पादक कार्यावर खर्च करीत असताना सरकारचा खर्च जर वाढला तर तो वाढीव खर्च प्रगतिशील करामधून भरून काढण्यासाठी सरकारला फक्त कराचे दर वाढवून दिले, प्रगतिशील कराचे दर वाढवून दिले तर त्यामधून सरकारला वाढीव उत्पन्न प्राप्त करता येते. आणि हे वाढीव उत्पन्न प्राप्त करून सरकारचा जो वाढीव खर्च झालेला आहे तो खर्च भरून काढता येतो. असा जेव्हा वाढीव खर्च कर उत्पन्न वाढवून भरून काढता येतो तेव्हा तो कर उत्पादक आहे, त्या करामध्ये उत्पादकता या तत्वाचं पालन केलं जातं असं आपल्याला दिसून येतं. आणि आपण पाहिलं की प्रगतिशील कर पद्धतीमध्ये जर कर उत्पन्न कर महसूल वाढवून मिळवावयाचा असेल तर कराचे दर वाढवून दिले तर या प्रगतिशील करापासून मिळणारं उत्पन्न वाढते आणि वसुली खर्च सुद्धा वाढत नाही. कारण केवळ कराचे दर वाढवण्यासाठी कोणतीही प्रशासकीय यंत्रणा नवीन उभी करायची गरज नाही, त्यामुळे वसुलीचा खर्च सुद्धा वाढत नाही. म्हणून प्रगतिशील कर हे उत्पादक असतात. उत्पादकता या तत्वाचं पालन या प्रगतिशील कर पद्धतीमध्ये केलं जाते. म्हणून आपल्याला प्रगतिशील कर पद्धतीचा पाचवा गुण सांगता येतो, तो म्हणजे उत्पादकता. उत्पादकता असते.
त्यानंतर आपण प्रगतिशील कर पद्धतीचा सहावा गुण पाहणार आहोत, ते म्हणजे कल्याणात वाढ. प्रगतिशील कर पद्धती अवलंबवल्यामुळे, प्रगतिशील कर पद्धतीचा अवलंब केल्यामुळे श्रीमंताकडून अधिक कर वसुली केली जाते, त्यामुळे गरिबावर कराचा अधिक बोजा पडत नाही. गरिबांचं किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांचं कर रूपाने जास्त उत्पन्न त्यांना त्यागावं लागत नाही. या प्रगतिशील कराचा गरिबांवर, अल्प उत्पन्न गटातील लोकांवर जास्त भार पडत नाही. त्यामुळे गरिबांना करातून सूटच मिळते किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांना कमी दराने कर आकारला जातो. त्यामुळे अल्प उत्पन्न गटातील लोकांचं फारसं उत्पन्न सरकारकडे कर म्हणून जात नाही, हस्तांतरण होत नाही. म्हणजेच गरिबांना किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांना अधिक कर भरावा लागत नाही, अधिक कराचा भार सोसावा लागत नाही, सहन करावा लागत नाही. कारण प्रगतिशील कर हे श्रीमंतावर अधिक दराने आकारले जातात. अधिक उत्पन्न असलेल्या श्रीमंतावर अधिक दराने कर आकारून कर वसुली श्रीमंताकडून अधिक केली जाते आणि कर वसुली श्रीमंताकडून अधिक केल्यामुळे कराचा भार हा श्रीमंतावर अधिक पडतो, गरिबांवर किंवा अल्प उत्पन्न गटातील लोकांवर कमी पडतो. आणि यानंतरही श्रीमंताकडून जो कर रूपी महसूल जमा झालेला आहे त्या महसुलाच्या साहाय्यानं विविध गरिबांच्या अल्प उत्पन्न गटातील लोकांच्या कल्याणासाठी योजना राबवता येतात आणि ह्या सरकारी योजना गरिबांच्या अल्प उत्पन्न गटातील लोकांच्या कल्याणासाठी राबवल्या जातात आणि ह्या योजना राबवल्यामुळे गरिबांच्या कल्याणात वाढ होते. म्हणजे पहा, प्रगतिशील कर पद्धतीचा कसा कल्याण वाढविण्यासाठी दुहेरी पद्धतीने वापर होतो. एकतर प्रगतिशील कर पद्धतीचा बोजा गरिबांवर, अल्प उत्पन्न गटातील लोकांवर कमी पडतो आणि जे काही श्रीमंत व्यक्तींच्या कडून जे महसूल जमा झालेला आहे त्या महसूल महसुलातून सुद्धा गरिबांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात आणि गरिबांना या कल्याणकारी योजनांचा फायदा होतो. त्यामुळे सामाजिक कल्याणामध्ये वाढ होते. कारण या पद्धतीमध्ये श्रीमंताच्या खिशातील पैसा काढून घेऊन विविध कल्याणकारी योजना राबवून तो एक प्रकारे गरिबाच्या खिशात टाकण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे देशामध्ये सामाजिक कल्याणात वाढ होते. म्हणून प्रगतिशील कराचा सहावा गुण आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे कल्याणात वाढ. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्र हो, मागच्या तासामध्ये आपण प्रगतिशील कराचे तीन गुण पाहिले होते आणि या तासामध्ये प्रगतिशील कराचे तीन गुण पाहिले. या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासामध्ये प्रगतिशील कराचे उर्वरित गुण पाहूया. धन्यवाद.